नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दादर परिसरातील वीर भाई कोतवाल उद्यानाला भेट देणार आहोत. हे दादर स्टेशन परिसराचं वरून एका इमारतीवरून घेतलेलं चित्रण आहे आणि आपल्याला दूरदूरवर पसरलेलं नवीन दादर शहर आणि या टोलेजंग इमारती आणि काही जुन्या इमारती, कबूतरखाना आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला दृष्टीस पडतात. या दुसऱ्या साईडला दादर स्टेशन आहे, सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वे जंक्शन, दादर ईस्टचा परिसर आपल्याला दिसतो. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे रोड हा वसंत निवास इमारतीपासून सुरू होतो, तो थेट चौपाटीपर्यंत जातो. एकोणीसशे पंचवीसपर्यंत रानडे रोड अस्तित्वातच नव्हता असे श्रीना पेंडसे यांनी लिहून ठेवलं आहे. गणेश दामोदर तथा बाबाराव सावरकर चौक ते रेल्वे स्टेशनच्या दरम्यान मुकुंद मॅन्शन, गोकुळ निवास, गोकुळ निवासला लागून असलेली अब्बास मॅन्शन, मध्ये छबिलदासची गल्ली, मग गंगा निवास आणि वसंत निवास या इमारती आपल्याला दिसतात. गंगा निवास इमारतीचं खास वैशिष्ट्य म्हणजे बाहेरच्या बाजूला असलेला छज्जा किंवा गॅलरी. वसंत निवास ही अठराशे पंचावन्न सालातली इमारत. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे बिस्मिल्ला बिल्डिंग. ही आहे गंगा निवास बिल्डिंग आणि त्याच्या बाजूला वसंत निवास बिल्डिंग. ह्याच्या आधी आहे छबिलदासची गल्ली. ही आहे मुकुंद मॅन्शन, ही गोकुळ निवास, गंगा निवास आणि वसंत निवास. आणि मग फ्लायओव्हर आहे, केशवसूत फ्लायओव्हर आहे या साईडला. अक्षिकर रोडवर अर्धवर्तुळाकार रचनेत चार सुंदर इमारती आहेत. खोत बिल्डिंग, प्रधान भुवन, दाते भवन आणि सुगत निवास. रस्त्याच्या एंडला आहे काशीनाथ धुरू हॉल आणि दुसऱ्या साईडला आहे रस्त्याच्या छबिलदासची सुप्रसिद्ध अशी शाळा.
आता मी सेनापती बापट मार्गाच्या वर केशवसूत उड्डाण पुलावर आहे आणि ही आहे समोर ही आहे वसंत निवास बिल्डिंग आहे अठराशे पंचावन्न सालात. ही आहे नूर बिल्डिंग, ही आहे मेयर बिल्डिंग, ही आहे इब्राहिम बिल्डिंग आणि सगळ्यात शेवटी आहे ती लाल कलरची इराणी मंजिल. ही आहे अंबाबाई मिस्त्री बिल्डिंग, त्याचं नाव लिहिलं इथे समोर, अंबाबाई मिस्त्री. हा खाली सेनापती बापट मार्ग आहे आणि हे जुनं बांधकाम आहे, हे लोखंडाचं. हा टिळक वर टिळक रस्ता आहे आणि टिळक ब्रिज पण आहे आणि त्याच्याकडे जाणारा हा शंभर वर्ष जुना असा हा मार्ग आहे पायऱ्यांचा. एक या साईडला आहे आणि एक त्या साईडला आहे. आणि दादर म्हणजे भयंकर गर्दी आणि भयंकर ट्रॅफिक. हा सेनापती बापट मार्गावरनं वर येतो आणि इकडे आहे हा टिळक ब्रिज आहे आणि हा टिळक रस्ता आणि कोतवाल गार्डन आहे ते इकडे आहे. हा त्याच काळातला दगड आहे ज्या काळात ब्रिज उभारला माझ्या मते शंभर वर्षापूर्वी. आणि हे जे गार्डन आहे हे असं स्लोपवर आहे, स्लोपवर, त्याचं कारण पण आहे एक. हा आहे टिळक ब्रिज आणि हा टिळक ब्रिज जिथे प्लाझाच्या समोर खाली उतरतो तिथे आहे कोतवाल गार्डन. गार्डन समोर वाहतूक बेटावर शेतकरी शेत नांगरतोय, गाय बैल आहेत, असा हा पुतळा उभारला आहे. इथे आधी भाजी बाजार होता चारही बाजूला, आजही तो भाजी बाजार आहे. त्या भाजी बाजाराची आठवण म्हणून ही हिरवीगार परंपरा मात्र बी एम सीने जपले, ती खूप आल्हाददायक गोष्ट आहे.
वीर हुतात्मा भाई कोतवाल उद्यान. पूर्वी इथे एक तलाव होता ज्याला हंसाळी तलाव असे नाव होते. या तलावाच्या आजूबाजूला भाजी बाजार होता. लोक त्यावेळी तलावाच्या पाण्यात भाजी धुत आणि विक्री करत. तलाव आता नाही आहे, पण त्याची हिरवीगार परंपरा म्हणून शेजारच्या वाहतूक बेटावर शेतकरी शेत नांगरतोय अशी असा एक पुतळा उभारलेला आहे. तलाव गिरण्यांमधल्या कोळशाच्या राखेने बुजवला होता आणि तिथे मैदान तयार झाले. त्याचा रंग काळा दिसे म्हणून दादरकर त्याला काळे मैदान म्हणत. प्रबोधनकार ठाकरे यांनी एकोणीसशे सव्वीसमध्ये दादरचा नवरात्रोत्सव पहिल्यांदा इथेच चालू केला होता. इंदिराबाई सहस्त्रबुद्धे प्याऊ ही पाणपोई इंदिराबाई पांडुरंग सहस्त्रबुद्धे यांच्या पुण्यस्मरणार्थ सहा मे एकोणीसशे तीस साली बांधण्यात आली. या पाणपोईला खाली कमळाच्या पाकळ्या त्याच्या बाऊलच्या बाहेर कोरलेल्या आहेत. बाऊलवर महिरपी कोनाडा आहे आणि त्याच्यावर महिरपी छत आहे. या प प्याऊला खाली दगडी पाया आहे आणि वर विटांचं प्लॅस्टर केलेलं स्ट्रक्चर निळ्या रंगाचं आहे. कैलासवासी सौ इंदिराबाई पांडुरंग सहस्त्रबुद्धे यांच्या पुण्यस्मरणार्थ शके अठराशे बावन्न वैशाख शुद्ध नवमी तारीख सहा मे एकोणीसशे तीस. आणि हा हुतात्मा भाई कोतवाल यांचा पुतळा देखील आहे. आणि इथे आहे ती सहस्त्रबुद्धे प्याव. हुतात्मा विठ्ठलराव लक्ष्मणराव उर्फ भाई कोतवाल, जन्म एकोणीसशे बारा, हुतात्मा एकोणीसशे त्रेचाळीस. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामात रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात समांतर सरकार चालवून ब्रिटिश सत्तेला आव्हान देणारे माथेरान नगरपालिकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठलराव लक्ष्मणराव उर्फ भाई कोतवाल ब्रिटिशांच्या अश्वारूढ पलटणीशी स सशस्त्र लढा देताना दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिद्धगडावर देशासाठी कामी आले. भाई कोतवाल उद्यान.
अशा तऱ्हेने भाई कोतवाल उद्यानाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.